की इथं अलॉटेड सीट टाईप आहे, तर तो सीट टाईप हा TFWS कोट्यातून लागलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला देखील TFWSसाठी अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला, कारण तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर तुमचं उत्पन्न ही 8 लाख रुपयेपेक्षा कमी असावं. जर तुमचं उत्पन्न हे 8 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्ही TFWSसाठी अप्लाय करू शकत नाहीत. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला हा महत्त्वाचा डॉक्युमेंट आपल्याला TFWSसाठी अप्लाय करायला असू शकतो. जर तुमचा नंबर TFWS या कोट्यातून लागला तर तुम्हाला टोटल ट्युशन फीस प्लस कॉलेजची ऑदर फीस, टोटल फीस ही माफ असते आणि फक्त तुम्हाला कॉलेजची डेव्हलपमेंट फीस भरायची गरज असते आणि डेव्हलपमेंट फीस ही काही जास्त नसते, ती 7 ते 8 हजारच्या दरम्यान असते. आणि जर तुमचा नंबर जर TFWS या कोट्यातून लागला तर तुम्हाला स्कॉलरशिपची फॉर्म देखील भरायची गरज नाही, कारण आपली टोटल फीस जेवढी असेल तेवढी ती गव्हर्मेंट आपल्या कॉलेजला देत असते. त्यामुळे आपण ही गोष्ट देखील लक्षात घेतली पाहिजे. जर तुम्हाला अशी नवनवीन माहिती पाहिजे असेल तर आत्ताच आपल्या मराठी फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्राला शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.